नमस्कार रसिक श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत प्रिया जोशी लिखित कथा पर्स पुराणम्. प्रिया नेहमीच विविध विषयांवर अतिशय उत्कृष्ट असं लिखाण करते. त्यातीलच एक कथा आज मी निवडली आहे, स्त्रियांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय असलेली पर्स. त्यावर तिने खूप छान काही लिहिलंय. ऐकूया कथा पर्स पुराणम्. आणि मंडळी, कथा आवडल्यास अभिप्राय द्या आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.
ए आई, प्लीज मला ती लाल पर्स घेऊन देतेस का ग? दे ना ग आई, प्लीज.
ऑनलाईन शॉपिंग करत असताना 5 वर्षाची छोटी मनाली आपल्या आईला म्हणाली, अगं मनू, किती पर्सेस आहेत तुझ्याकडे? दरवेळी शॉपिंग करायला लागलो की तुला नवीन पर्स हवी असते, पण त्यातील एकही पर्स कधी वापरत नाहीस तू. सगळ्या नुसत्या कपाटात पडून आहेत. मनूची आई थोडीशी वैतागून म्हणाली,
ए मम्मा, ही पर्स मी नक्की वापरीन, प्लीज घे ना ग मम्मा, प्लीज. मी परत ना कधी कधी नाही मागणार तुझ्याकडे.
मनूनी नेहमीची ठरवलेली वाक्य म्हटली. चेहऱ्यावर नेहमीचेच बिचारे भाव आणत तिने आईकडे बघितलं. मग काय, नेहमीप्रमाणे आईचं मन पाघळलं आणि मनालीला ती लाल पर्स मिळाली. पण पुढच्या 1-2 दिवसातच नव्याची नवलाई संपली आणि इतर पर्सेसप्रमाणे ती लाल पर्ससुद्धा स्टोअर रूममधल्या कपाटातल्या त्या खालच्या कप्प्यात विराजमान झाली. अरेच्चा, आज बऱ्याच दिवसानंतर नवीन पाहुण्याचं आगमन झालं या कप्प्यात. या या, तुमचं स्वागत आहे. ते छोटूशे पर्सला बघून त्या कप्प्यातल्या असंख्य पर्सेसमधील एक पर्स म्हणाली, हो ना, पण हे असं आदरार्थी बहुवचन वापरायची गरज नाहीये ग. नीट बघ, किती छोटीशी आहे ती. नक्की त्या मनालीनं पुन्हा आईकडे हट्ट केला असणार या पर्ससाठी. पर्सेसच्या घोळक्यातून एक धीर गंभीर आवाज ऐकू आला. इतरांप्रमाणेच त्या लाल पर्सनी देखील आवाजाच्या दिशेने बघितलं. एक भली मोठी टोट बॅग आपला डोलारा सांभाळत उभी होती. या नव्या लाल पर्सच्या मनातला गोंधळ तिच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्ट वाचता येत होता. तिचं ते भेदरलेलं रूप बघून कोपऱ्यात पडलेल्या बेबी बॅगचा ऊर मायेनं भरून आला. आपले असंख्य कप्पे सांभाळत ती पुढे झाली आणि तिने त्या नव्या लालपरीला जवळ घेतलं. अचानक झालेल्या त्या मायेच्या स्पर्शाने ती छोटी परसुली मनोमन सुखावली आणि तिच्याही नकळत त्या मोठ्या बेबी बॅगच्या कुशीत शिरत तिनं विचारलं, तुम्ही कोण आहात आणि तुमच्या सर्वांगाला हे असे छोटे मोठे कप्पे काय आहेत? त्यावर ती मातृवत्सल बॅग म्हणाली, तुझी ती मनाली ताई आहे ना, ती जेव्हा अगदी कुक्कुलं बाळ होती ना, तेव्हा तिच्या आईनं मला या घरात आणलं होतं. त्या दिवसात कधीही बाहेर जाताना ती हमखास मला पण बरोबर घेऊन जायची. माझ्या असंख्य कप्प्यांमध्ये किती किती आणि काय काय सामावलेलं असायचं म्हणून सांगू तुला. छोट्याशा मनालीची दुपटी, झबली, डायपर, एखादं स्वेटर, पायमोजे, त्याचबरोबर 1-2 खेळणी, दुधाची बाटली, पाण्याची बाटली आणि एखादा बिस्किटचा पुडा.
किती अभिमान आणि समाधान वाटायचं ग त्यावेळी. छोटूशा मनालीला मी अगदी माझ्या डोळ्यासमोर मोठं होताना बघितलं बरं का. पण जसजशी ती मोठी होत गेली ना तसतशी माझी करस कमी होत गेली. आणि मग शेवटी एक दिवस माझी रवानगी या कप्प्यात झाली. तेव्हापासून इथेच पडू नये मी. पण आज तुला बघितलं आणि पुन्हा एकदा माझ्या मनुबाळाची आठवण झाली बघ मला. तिच्या या अशा भावूक बोलण्यामुळे कप्प्यातलं वातावरण एकदमच गंभीर झालं. तिथल्या सगळ्याच पर्सेस आपापल्या गतकाळाच्या आठवणीत रमून गेल्या. एक दोघींना तर अगदी हुंदके अनावर झाले. तेवढ्यात एक फॅन्सी क्लच बॅग म्हणाली, "Come on girls, take a chill pill. असं उदास होऊ नका बघू सगळ्याजणी. It's okay यार, आयुष्य असंच असतं ग. आता माझंच उदाहरण घ्या ना. जेव्हा श्वेता म्हणजे आपल्या मनालीची आई कॉलेजमध्ये होती तेव्हा तिच्या एका वाढदिवसाला तिच्या मैत्रिणींनी तिला एक क्लच बॅग द्यायचं ठरवलं आणि श्वेताच्या आयुष्यात माझी एंट्री झाली. तिच्या त्या मंतरलेल्या दिवसांची साक्षीदार आहे मी. किती किती सिक्रेट्स लपवून ठेवलेत मी माझ्या अंतरंगात. त्या मित्रमैत्रिणींच्या पार्ट्या, तेव्हाच्या त्यांच्या गप्पांच्या मैफिली, चेष्टा मस्करी, श्वेता आणि तिच्या मैत्रिणीचं नॉन स्टॉप गॉसिप, सगळं काही माहिती आहे मला. अजूनही जर नीट लक्ष दिलं ना तर माझ्या पोटात दडलेलं त्यांचं ते हसणं खिदळणं ऐकू येतं मला. तुम्हाला म्हणून सांगते बरं का, अजूनही काहीतरी जपून ठेवलंय मी माझ्या कप्प्यात. हे बघा, असं म्हणत त्या क्लच बॅगने आपल्या झीपच्या कप्प्यातून कागदाचे दोन तुकडे काढून दाखवले. हे बघा, श्वेता जेव्हा तिच्या होणाऱ्या नवऱ्याबरोबर म्हणजे आपल्या दादांबरोबर ग पहिल्यांदा सिनेमा बघायला गेली होती ना, त्यावेळची ही दोन तिकीटं आहेत. खरं म्हणजे तिकिटाचा अर्धा भागच आहे हा, दुसरा भाग त्या डोअर किपरनं ठेवून घेतला ना. पण ही दोन्ही तिकीटं मात्र श्वेताने अगदी जपून ठेवली होती, अगदी सांभाळून आतल्या झीपच्या कप्प्यात. किती वेडं भावविश्व असतं नाही त्या तरुण वयातलं. बोलता बोलता ती क्लच बॅग स्वतःच्या विचारात जुन्या आठवणीत रमून गेली. हो ना, अगदी खरं आहे ग तुझं म्हणणं. अचानक कुठूनसा एक नाजूक आवाज किणकिणला. अगदी काचेच्या बांगड्यांची नाजूक किणकिणच जणू. साहजिकच सगळ्यांनी त्या आवाजाच्या दिशेने आपला मोर्चा वळवला. एक सोनेरी रंगाची नाजूक साजूक अशी पर्स शून्यात नजर लावून आपल्याच तंद्रीत असल्यासारखी बोलायला लागली. आता माझंच उदाहरण घ्या ना. श्वेता आणि आपले दादा जेव्हा आपल्या हनीमूनच्या दौऱ्यावर गेले होते ना, तेव्हा मी सुद्धा गेले होते बरोबर त्यांच्या. तिच्या या वाक्यावर तिथल्या समस्त पर्स दुनियेत एकदम अय हय, how lucky, हे जरा डिटेलमध्ये सांग ना ग. हे आणि असे बरेच स्त्री सुलभ पण तरीही वाभरट आणि मिश्किल उद्गार एकत्रितपणे ऐकू यायला लागले. काही क्षण असेच गोंधळात गेले.
इतका वेळ शांतपणे सगळ्यांचं बोलणं ऐकत बसलेला एक आजीचा बटवा जरा जोरातच म्हणाला, अगं मुलीनो, तुमच्या जिभेला काही हाड का? आपलं उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. बोलताना जरा विचार करावा ग, कुठे बोलतोय, कोणासमोर बोलतोय, त्याचा काही ताळतंत्र आहे की नाही? बोलता बोलता त्या बटव्याने डोळ्यांनीच त्या छोट्या लालपरीच्या दिशेने इशारा केला. हे बघताच बाकी सगळ्या जणी एकदम गप्प झाल्या. पण त्या सोनपरी पर्सवर अचानक चढलेली गुलाबी छटा बघून न सांगताही त्यांना बरंच काही समजलं होतं. ती सोनपरी सुद्धा जरा लाजतच म्हणाली, हो ना, काहीही काय विचारताय तुम्ही, आणि असं काय बघताय माझ्याकडे, जसं काही मीच गेले होते हनीमूनला. अगं बाया दो, मी त्यांच्या सामानातला एक डाग होते फक्त. माझ्या जोडीला त्या सुटकेस ताई आणि ती सॅक पण होती की. पण तरी माझं स्थान ना जरा वरचंच होतं बरं का. जेव्हा जेव्हा ताई आणि दादा फिरायला जायचे ना, तेव्हा ताईच्या हातात मी विराजमान असायचे. या क्लच बॅग सारख्याच माझ्याकडे पण ताईंच्या काही सुखद आठवणी आहेत. ताईने अगदी जपून ठेवल्यात त्या. मी बाकी काही सांगू शकले नाही तरी त्या आठवणी मात्र दाखवू शकते तुम्हाला. तिच्या या वक्तव्यावर तिथल्या सगळ्या बॅग्स, पर्सेस, पिशव्या वगैरे अगदी कुतूहलाने बघायला लागल्या. सोनपरीनेही अगदी लाजत लाजतच आतल्या एका कप्प्यातून एक वाळलेलं गुलाबाचं फूल आणि एक ग्रीटिंग कार्ड बाहेर काढलं. या दोन्ही वस्तू सगळ्यांना दाखवत ती म्हणाली, तिकडे म्हणजे त्या हनीमुनी दौऱ्यावर असताना आपल्या दादांनी श्वेताताईला हा लाल गुलाब आणि त्याच्याबरोबर हे कार्ड दिलं होतं. त्या कार्डमध्ये नक्की काय लिहिलं हे माहीत नाही मला, पण नक्कीच काहीतरी खास असणार ना गं. म्हणूनच तर ताईंनी इतकी वर्ष अगदी जपून ठेवले दोन्ही. आणि मी पण अगदी मनापासून काळजी घेते हं या दोघांची. असे म्हणत तिने ते फूल आणि कार्ड दोन्ही अगदी हळुवारपणे पुन्हा आपल्या कप्प्यात ठेवून दिलं. अचानक तिच्या चेहऱ्यावर एक उदास कळा आली. आपली नाराजी लपवत ती म्हणाली, लग्नानंतर त्या सुरुवातीच्या दिवसात श्वेताताई मला सगळीकडे घेऊन जायची. पण मग नंतर ती दुसरी मोठी हँडबॅग आली आणि माझी रवानगी इथे या कप्प्यात झाली. हे म्हणत असताना सोनपरीने जवळच असलेल्या त्या हँडबॅगच्या दिशेने एक जळजळीत कटाक्ष टाकला. तिच्या त्या कटुवचनांमुळे आणि बोचक नजरेमुळे हँडबॅग उदास झाली. आपली काहीच चूक नसताना हा भलताच आरोप ती तरी कशी सहन करणार? त्यामुळे स्वतःची बाजू मांडत ती म्हणाली, अगं पण मी काही स्वतः मुद्दामून आले नाही तुझी जागा घ्यायला. उगीच वड्याचं तेल वांग्यावर काढू नकोस तू. ताईंना रोज ऑफिसमध्ये घेऊन जायला सोयीस्कर अशी एक मोठी बॅग हवी होती. मोठी आणि तितकीच दणकट सुद्धा. त्यांचा टिफिन बॉक्स, छत्री, पाण्याची बाटली, मेकअपचं सामान आणि इतर सटरफटर वस्तू, इतकं सगळं मावलं असतं का तुझ्या नाजूक कप्प्यांमध्ये? आणि तेवढं जड वजन उचलायची शक्ती नाहीये तुझ्यात. एक दोन दिवसात फाटून गेली असतीस तू.
पण त्यांना तसं व्हायला नको होतं आणि म्हणूनच त्यांनी तुला अगदी जपून ठेवलं या कप्प्यात, एकदम सुरक्षित. आणि मग त्या मला घरी घेऊन आल्या. आपलं बोलणं पूर्ण करणार इतक्यात तिला काहीतरी आठवलं आणि जरा ठसक्यातच ती म्हणाली, आणि बाय the way, मला टोट बॅग म्हणतात, हँडबॅग नाही. तिचा तो शेवटचा चढलेला स्वर ऐकून नुकतीच आलेली छोटी लालपरी थोडी घाबरली. बावरलेल्या नजरेने ती इकडे तिकडे कप्प्यात बघायला लागली. तिला तिथे अजूनही बऱ्याच पर्सेस दिसल्या, वेगवेगळ्या आकारांच्या, विविध रंगांच्या, काही एकच कप्पा असलेल्या तर काही खूप कप्पेवाल्या. अगदी तळाशी एक छोटीशी पर्स दिसली, तिच्याहूनही छोटी. लालपरीच्या चेहऱ्यावरचं आश्चर्य बघून ती छोटुकली पर्स काही बोलणार इतक्यात एक कप्पेदार पर्स धुमसत म्हणाली, ती कॉईन पर्स आहे, फक्त सुट्टी नाणी मावतात तिच्यात, चिल्लर कुठली. पण नखरे मात्र एखाद्या राजकुमारीसारखे, पैशांशिवाय दुसरं काहीही ठेवून घेत नाही स्वतःजवळ. हे म्हणत असताना तिच्या आवाजातला राग जग जाहीर होत होता. शेवटचं वाक्य जरी ती हळूच म्हणाली असली तरी लाल परीला मात्र नीट ऐकू आलं. आणि फक्त लाल परीच नाही तर त्या चिल्लर राजकुमारीने सुद्धा ऐकलं ते. मग काय विचारता, पुन्हा एकदा तू तू मैं मैं सुरू झाली. आणि गंमत म्हणजे त्यावेळी कॉईन पर्सला एक साथीदार मिळाली होती, एकमेव कप्पा असलेली एक बऱ्यापैकी मोठी पर्स. तिला असं रिंगणात उतरलेलं बघून कप्पेदार पर्सचा राग तिच्याकडे असलेल्या असंख्य कप्प्यातही मावेना. ती तावातावाने म्हणाली, आलीस का तू? मी वाटच बघत होते. शेवटी तुम्ही दोघी एकाच कुळातल्या ना, एकच कप्पा असणाऱ्या. तुमची जमात मुळातच कुचकामी. इंग्लिशमध्ये सांगायचं तर इनकेपेबल अँड अनप्रोफेशनल. आधी आधाशासारखं सगळं सामान आपल्या भल्या मोठ्या एकमेव कप्प्यात भरून घेता आणि मग आतमध्ये सगळा गबाळाचा कारभार. अगदी कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही अशी गत होते आतल्या वस्तूंची. चार्जरची वायर ताईच्या कंगव्यात अडकून बसते, लिपस्टिकचं झाकण उघडून त्यामुळे रुमालावर नक्षीकाम होतं. ताईंना जी वस्तू हवी असते ती नेमकी अगदी तळाशी लपून गंमत बघत असते. सगळा नुसता सावळा गोंधळ. त्या कप्पेदार पर्सच्या बोलण्यात तथ्य होतं हे तिच्या शत्रूलाही जाणवलं होतं, पण तरीही तिनं आपलं घोडं पुढे दामटत प्रतिहल्ला केलाच. आमचं मन खूप मोठं आहे, सगळं काही सामावून घ्यायची तयारी असते आमची, आणि तेवढी कुवतही आहे आमची बरं का. तुझ्यासारखं नाहीये छोटे छोटे हजार कप्पे, संकुचित मनोवृत्ती कुठली. पण इतके कप्पे असून उपयोग काय? ताईंना हवी असलेली एकही वस्तू वेळेवर मिळेल तर शपथ. त्या जी वस्तू पुढच्या कप्प्यात शोधतात ती हमखास मागच्या कप्प्यात बसून असते. त्यांचा अर्धा वेळ तर कप्प्यांच्या झीप उघडबंद करण्यात आणि वस्तू शोधण्यातच जायचा. म्हणून तर तुझी हकालपट्टी करून ते मला घेऊन आल्या ना. आणि म्हणूनच तू माझ्यावर अशी डूख धरून असतेस. जरा मोक्का मिळाला की येतेस फिसकारत.
या दोघींच्या या बाचाबाचीमुळे आता वातावरण जास्तच गरम व्हायला लागलं होतं. त्यामुळे लालपरीने तिथून काढता पाय घ्यायचं ठरवलं. पण त्या सगळ्या गदारोळात ती अजूनच गोंधळून गेली होती. तिने मदतीच्या आशेने सभोवार नजर टाकली. तिला कोपऱ्यात अंग चोरून बसलेलं एक छोटंसं पाकिट दिसलं. बिचार, तेही बहुधा तिच्यासारखंच घाबरून गेलं असावं. ती हळूच त्याच्याजवळ गेली, पण तिचा अंदाज चुकला होता. ते पाकिट तर तिकडे कोपऱ्यात बसून मस्तपैकी सगळे वादावादी एन्जॉय करत होतं. दादा, कोण तुम्ही? तुम्हाला भीती नाही वाटत? लाल परीने आपली शंका बोलून दाखवली. <laughs> त्यावर हसत ते पाकिट म्हणालं, अगं मी पण पर्सचाच एक प्रकार आहे. फक्त माझ्यात आणि या बाकीच्या सगळ्या पर्सेसमध्ये खूप मोठा आणि महत्त्वाचा फरक आहे. मी पुरुषांचं पाकिट आहे. आणि खरं सांगू का तुला, मला ना या असल्या रुसव्या फुगव्यात, भांडणात अजिबात रस नाहीये. या सगळ्या बायकी गोष्टी आहेत. मी आपला आहे त्या स्थितीत खुश असतो. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. त्या पाकिट दादांचं ते तत्वज्ञान ऐकून लालपरी अगदी भारावून गेली. मगाचपासून तिच्या मनात डोकावणारी शंका तिने एकदाची बोलून दाखवली. दादा, या सगळ्या पर्सेस अशा का वागतायत? कोणाला वाईट वाटतंय तर कोणाला राग येतोय. काही जणी अगदीच उदास होऊन गप्प बसल्या आहेत तर काही जणी अगदी उगीच भांडतायत. नेहमी अशाच वागतात का या सगळ्या? त्यावर तिला समजावून पाकिटदादा म्हणाला, नाही ग बाळा, या सगळ्या जणी खरं तो मनाने खूप चांगल्या आहेत, खूप चांगल्या मैत्रिणी आहेत त्या एकमेकींच्या. पण या कोरोनामुळे गेलं वर्षभर सगळ्या कप्प्यात नुसत्याच पडून आहेत. अगं श्वेताताई आणि दादा दोघंही आता कुठं बाहेर जात नाहीत ना. हे असे सततचे लॉकडाऊन, ते दोघं तरी काय करणार? त्यामुळे आम्ही सगळे सुद्धा आता निरुद्योगी झालोय. आणि म्हणतात ना, empty mind is devil's workshop, तसंच काहीसं झालंय या सगळ्यांचं. करोनाचा आणि लॉकडाऊनचा परिणाम आहे हा सगळा. एक भला मोठा सुस्कारा सोडत पाकिट दादा अजूनच एका कोपऱ्यात सरकले. इतका वेळ झाला तरी अजून दुसऱ्या बाजूला त्या पर्सेसचं द्वंद्व चालूच होतं. आणि आता तर बाकीच्या सगळ्या जणी सुद्धा त्यांची बघ्याची भूमिका सोडून रणांगणात उतरल्या होत्या. परिस्थिती हाताबाहेर जाणार असं दिसताच आजीबाईंचा बटवा मध्ये पडला. त्यांनी सगळ्यांची समजूत घालून त्यांना शांत केलं. थोडा वेळ कोणीच काही बोललं नाही. शेवटी हिंमत करून क्लच बॅग म्हणाली, खरंच आपण उगीच भांडत होतो ना इतका वेळ? एरवी इतक्या हसत खेळत चेष्टा मस्करी करत असतो आपण, पण आजकाल काय झाले काय माहीत, छोट्या छोट्या कारणांमुळे एकदम चिडचिड होते आणि मग आपण एकमेकींची उणीदुणी काढत बसतो. नक्की काय आणि कुठे चुकतंय ना काहीच कळत नाहीये. तिच्या या प्रामाणिक कबुलीवर मात्र सगळ्या पर्सेसचं एकमत झालं. त्यावर त्यांना सगळ्यांना जवळ घेत प्रेमाने समजावत बटवे आजी म्हणाल्या, तुमची कोणाचीच काहीच चूक नाहीये बरं. हा सगळा या लॉकडाऊनचा परिणाम आहे, दुसरं काही नाही. एकदा का हा कोरोना गेला की मग. आजी बोलत असताना अचानक त्या कपाटाचं दार उघडलं. सगळ्यांनी चमकून बाहेर बघितलं. त्यांची श्वेताताई समोर उभी होती. सगळ्या पर्सेस आणि बॅगच्या गर्दीतून घाईघाईत काहीतरी शोधत होती. ते लक्षात येताच कपाटातल्या प्रत्येकीच्या मनात आशेचा किरण डोकावला. सगळ्या जणी ताईच्या पुढे पुढे करायला लागल्या, पण ताईचं त्या कोणाकडेच लक्ष नव्हतं. पुढच्या काही क्षणातच तिच्या चेहऱ्यावर हसू उमललं. ती शोधत असलेली बॅग तिला सापडली होती. आपल्या ताईला असं आपल्याकडे दुर्लक्ष करून फक्त बेबी बॅग घेऊन जाताना बघून कप्प्यातल्या सगळ्या जणी पुन्हा हिरमुसल्या. बेबी बॅग? त्यांनी प्रश्नार्थक नजरेने बटवे आजींकडे बघितलं. त्यावर आपलं खटाळ हसू लपवत आजी म्हणाली, अगं हा सगळा या लॉकडाऊनचा परिणाम आहे ग बायानो. आजीच्या बोलण्याचा खरा अर्थ लक्षात येताच सगळ्या पर्सेस डोळे मिचकावत कुसुकुसू हसायला लागल्या. पण छोटीशी लालपरी मात्र अजूनच गोंधळात पडली. इति श्री लॉकडाऊन विरचितम पर्स पुराणम संपूर्णम.